जय हिंद मित्रांनो, नमस्कार. मित्रांनो बघा, हा व्हिडिओ एक पाच मिनिटाचा व्हिडिओ, हा पूर्ण बघूनच घ्या आणि तुमच्या सर्व मित्रांना शेअर करा, कारण का हा documents चा व्हिडिओ खूप I am P आहे. कारण की एका थोडंही documents मध्ये चुकी झाली तर त्या विद्यार्थ्याचं आयुष्य बर्बाद होऊ शकतंय. म्हणून प्रिय मित्रांनो, जेवढेही तुमच्याकडे असतील ग्रुप तेवढ्यांना शेअर करा. का लाईक आणि सबस्क्राईबसाठी बिलकुल नाही, पण कोणाचं नुकसान होऊ नये म्हणून. आणि भरती लवकरच आहे आणि त्या लवकर भरती आल्यावर अचानक भरती पडल्यावर नवीन मुलांचं नुकसान होईल. कारण डॉक्युमेंट कोणते लागतात, नॉन क्रिमिनल कोणाला लागत नाही, कोणाला लागतंय ते अजून कन्फर्म माहिती नाही नवीन विद्यार्थ्यांना, जुन्या विद्यार्थ्यांना तर माहिती आहे. चला मग मी तुम्हाला सर्व व्यवस्थित समजून सांगतो, एवढे डॉक्युमेंट तुम्ही क्लिअर ठेवा. बघा, पोलीस भरती दोन हजार पंचवीस लवकरच आहे, बघा लक्ष द्या, एकदम लवकर तुम्हाला अचानक जी आर पडणार आहे, त्याच्याबद्दल वाद नाही. आवश्यक कागदपत्रे, आता इथे बऱ्याच जणांना पगारबद्दल तर अख्ख्यांना माहिती आहे, मी सर्व व्यवस्थित तुम्हाला समजून सांगतो. उंची किती, वयोमर्यादा किती, या सर्व गोष्टी तुम्हाला व्यवस्थित समजून सांगणार आहे. मग प्रत्येकाने हा पाच सात मिनिटाचा व्हिडिओ आहे, जेणेकरून या पाच सात मिनिटात तुमचं documents ची लिस्ट एकदम परफेक्ट बनेल. चला मग आपण बघू. चला चला मी तुम्हाला व्यवस्थित समजून सांगतो कशा कशा पद्धतीने डॉक्युमेंट लागणार आहेत आपल्याला. चला दादांनो, मग ज्याही विद्यार्थ्यांना, कारण की हे डॉक्युमेंट खूप गरजेचे आहेत. सर्वात पहिले दहावीचं बघा लक्ष द्या, दहावीचं गुणपत्रक आणि प्रमाणपत्रक या दोन्ही गोष्टी बरं का लक्ष द्या, पाहिजेच आपल्याला कंपल्सरी, कारण की बरेच विद्यार्थी हे आत्ताच नुकतेच बारावी पास आहेत. यस सर जी, हे डॉक्युमेंट आम्ही परफेक्ट आमच्याजवळ असणार आहे. त्याच्यानंतर दुसरं बारावीचं गुणपत्रक व प्रमाणपत्र, हे एक डॉक्युमेंट तुमच्याकडे I am P आहे जर तुम्ही भरतीला उतरत आहे. त्याच्यानंतर हा शाळा सोडायचा दाखला. आता बऱ्याच विद्यार्थ्यांचे मला फोन येत असतात की सर आमच्याकडे शाळा सोडायचा दाखला नाहीये, आम्ही ऍडमिशन घेतलंय कॉलेजला, मग आमच्याकडे दाखला नाही, काय करू? तर लक्ष द्या, तुमच्यासाठी जिथेही तुम्ही कॉलेजमध्ये ऍडमिशन घेतलंय तिथलं बोनाफाईड पण तुम्हाला चालेल. म्हणजे त्यांना फक्त तुमचा जन्म दाखला म्हणजे जन्माची नोंद हवी आहे, मग तुम्ही ती जन्माची नोंद तुम्ही बोनाफाईडने पण देऊ शकतात. हा एक तुमचा डाऊट क्लिअर झाला. येस. मग त्याच्यानंतर डोमोसाईल आणि नॅशनॅलिटी या I M P I M P आहेत, बऱ्याच विद्यार्थ्यांनी अजून काढलेल्या नाही डोमोसाईल आणि नॅशनॅलिटी. तर दादांनो हे डॉक्युमेंट सर्वात पहिले काढा, कारण की वेळेवर तुम्हाला भेटणार नाही. भरती पडल्यावर सोळा सतरा लाख विद्यार्थी अर्ज करतात आणि त्या सोळा सतरा लाख विद्यार्थी अर्ज करतात तर त्याच्यात भरपूर प्रमाणात विद्यार्थी नॉन क्रिमिनलचा दाखला, उत्पन्नाचा दाखला एवढं जोरात म्हणजे इतकी गर्दी असते तर तुमचा नंबरच लागणार नाही. तर हे सर्वात पहिले यस सर जी आमचा हे I am P. जातीचा दाखला, आता बघा लक्ष द्या, जातीचा दाखला हा तुम्हाला गरजेचा आहे.
मग आता त्याच्यानंतर कास्ट व्हॅलिडिटी एक प्रकार आहे, म्हणजे तुमचा जो जो तुमचा जो आहे ना ते कास्ट व्हॅलिडिटी लगेच निघत नाही, त्याला ठोस पुरावा लागतो, काहीतरी कारण लागतं. तुम्हाला भरतीनंतर पण देता येतं, त्याच्याबद्दल तुम्ही डाऊट घ्यायचा नाही की बऱ्याच विद्यार्थी आम्हाला सर आमची व्हॅलिडिटी निघत नाही, आमची व्हॅलिडिटी. दादा तुला आत्ता गरज नाही फॉर्म भरताना, तुला आता फक्त काय लागणार आहे जातीचा दाखला. हे एवढे डॉक्युमेंट कळाले, पाच डॉक्युमेंट कळाले. पुढचे डॉक्युमेंट दादा आपण बघू, पुढचे डॉक्युमेंट बघ कशा पद्धतीने. बघ इकडे आता पाच डॉक्युमेंट झाले. सहा नंबरचं डॉक्युमेंट, सहा नंबरचं डॉक्युमेंट लागेल नॉन क्रिमिनल. बऱ्याच विद्यार्थ्यांना नॉन क्रिमिनलमध्ये अजूनही माहिती नाही कोणतं कोणाला नॉन क्रिमिनल लागतं, कोणत्या कास्टसाठी नॉन क्रिमिनल लागतं हे अजून कन्फर्म माहिती नाही. तर नो बघा लक्ष द्या, non criminal O B C N T D लक्ष द्या, तुम्हाला परत परत समजून सांगतो, लक्ष द्या लक्ष द्या दादा नो, हे फार गरजेचं आहे. कोणासाठी लागतंय ते, ते सर्वात पहिले ओबीसी लक्ष द्या, ओबीसी एन टी डी म्हणजे एस सी साठी नॉन क्रिमिनल लागत नाही, एस टी साठी नॉन क्रिमिनल लागत नाही. ज्याही कास्ट ज्यांचा उत्पन्न दाखला आणि नॉन क्रिमिनल या दोघी गोष्टी या फार महत्वाच्या आहेत आणि या भरतीच्या पडण्याच्या आधीवरच्या लागतात, जेव्हा तुम्ही शेवटची मुदत असते फॉर्म तेथेपर्यंत लागतात. यस सर जी हा डाऊट क्लिअर झाला, आम्ही नॉन क्रिमिनल काढणार. यस. त्याच्यानंतर आता बरेचसे विद्यार्थी प्रकल्प बाधित पुनर्वसन डोंगरी बघा आरक्षण म्हणजे इथे जे पण असतात काही काहीकडे आरक्षण वापरतात, प्रकल्पग्रस्तच वापरतात, स्पोर्टमॅनचं आरक्षण वापरतात. मग आरक्षण वापरतायत तर तुम्ही त्या आरक्षणाचं डॉक्युमेंट क्लिअर आहे का, व्हेरीफाय लागतं, जसं डॉक्युमेंट करून चालत नाही, त्याचं व्हेरिफिकेशन झालेलं पाहिजे. बऱ्याच विद्यार्थ्यांचं हे पण नसतं. तुम्ही जेही डॉक्युमेंट तुमच्याकडे जेही आरक्षण वापरतायत त्यांचं व्हेरिफिकेशन करून घेणं तुम्हाला गरजेचं आहे. हे I M P I M P, कारण की बरेच जण सांगत नाही काय कशा पद्धतीने. आता खेळाडू असल्याचं प्रमाणपत्र मागच्या वेळेस माझे बरेचसे विद्यार्थी अहो त्यांनी फॉर्म भरला, ग्राउंडला गेला, नंतर ते ग्राउंडला गेल्यावरती सांगितलं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं तर तुम्ही बसणार नाही, कारण का हे खेळाडूचं प्रमाणपत्र हे व्हेरिफिकेशन करावं लागतं. जरी तुमच्याकडे मेडल लागलेलं असेल, जरी तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल, पण ते व्हेरिफिकेशन लागायल्यावरच तुम्हाला त्याचा लाभ घेता येईल. म्हणून हेही तुम्ही जे खेळाडू असतात, जे तुम्ही स्पोर्टमधून फॉर्म भरता, तर तुम्ही हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून घ्या. अजूनही सांगतो, वेळ गेलेली नाही. जेही तुमचे विद्यार्थी कोणी मित्र असतील त्यांना व्हिडिओ पाठवा आणि त्यांना हे सूचित करा. नऊ नंबरचं डॉक्युमेंट तीस टक्के महिला प्रमाणपत्र आरक्षण. भरपूर मागच्या वेळेस एक फॉर्म भरताना एक होतं की आधी विचारत होते तुमच्याकडे तीस टक्के महिला आरक्षण आहे का, यस नो असे दोन कॉलम येत होते.
मग त्याच्यामध्ये एस टी एस सी ज्या महिला आहेत त्यांना तीस टक्के प्रमाणपत्र लागत नाही या आरक्षणाचं. मग त्यांना तिथं यस नो शिवाय फॉर्म पुढे जात नव्हता. मग तीन चार दिवसानंतर ते स्किप करण्यात आलं की तीस टक्के. मग हे ओपनसाठी महिलांसाठी आहे, त्यांना तीस टक्के आरक्षण हे लागतंय. म्हणून तुम्ही हे तीस टक्के ज्या ओपनच्या महिला असतील त्यांनासाठी तीस टक्के आरक्षण लागतंय. आता ओळखपत्र, मग आता सर ओळखपत्र कोणतं? जे तुमचं सगळ्यात पहिले आता कुठल्याही कामात आधार कार्ड लागतंय. आधार कार्ड, तुमच्याकडे पॅन कार्ड, हे I M P, driving licence हे पण, पण आधार कार्ड पॅन कार्ड हे तुमच्याकडे पाहिजे. यस, हे तुमच्याकडे सर्वांकडे राहते. पुढचं डॉक्युमेंट जास्त वेळ न घेता तुम्हाला याचे सर्व डाऊट क्लिअर करतो दादांनो, सर्वात पहिले लक्ष द्या. मग आता पुढचा विषय आला I am P. सरजी आम्ही बरेच जण प्रॅक्टिस करतोय, आम्ही क्लास पण लावले, आम्ही अकॅडमी पण लावले, पण आम्हाला अजून हा चार्टच कळाला नाही की कोणतं किती मार्काला काय. यस, तेही समजून सांगतो. सर्वात पहिले चाचणी बघा, लक्ष द्या. शंभर मीटर धावणे अकरा पन्नास सेकंदात आहे. त्याच्यानंतर गोळाफेक आहे सात पॉईंट दोन किलोग्रॅम, सात पॉईंट दोनशे साठ किलोग्रॅमचा आहे, लक्ष द्या. तो साडेआठ मीटर मुलांना फेकावा लागतो आणि महिलांचा चारच किलोचा आहे. आणि त्याच्यानंतर इकडे बघा सोळाशे मीटर पळणे पाच दहा सेकंद, एकूण पन्नास मार्कांचं ग्राउंड आहे. मुलींचं पण एकूण पन्नास मार्कांचं ग्राउंड आहे. मुलींचं शंभर मीटर चौदा सेकंदात आहे. गोळाफेक मुलींचा आहे तो. त्याच्यानंतर सहा मीटर फेकावा लागतो, इथे सहा मीटर आहे, तो पंधरा मार्काला आहे. आठशे मीटर दोन पन्नास मध्ये आउट ऑफ आहे, त्याला वीस मार्क आहेत, वीस पंधरा पंधरा असे एकूण पन्नास मार्काला होते. मग सर त्याच्यानंतर मुले जे मुलं असतील त्यांना छातीचा कॅरेक्टर आहे. यस, तुम्ही नुसते पळू नका, नुसते पळू नका, छाती तुमची बसली पाहिजे. त्यासाठी जे पण तुम्ही छातीचं जे मेजरमेंट आहे ते पण गरजेचं आहे, कारण की तुमची जो ग्राउंडच्या आधी तुमची छाती उंची मोजली जाते. यस, तुमचं छाती एकोणऐंशी पाहिजे आणि फुगून चौऱ्याऐंशी सेंटीमीटर पाहिजे, हे तुम्हाला सर्वात पहिले. मग त्याच्यानंतर बघा इथे उंची एकशे पाच सेंटीमीटर, खेळाडूंना तीन सेंटीमीटर शिथिलता आहे, म्हणजे एकशे बासष्ट सेंटीमीटर खेळाडूला हाईट राहिली तो बसणार आहे. महिलांमध्ये एकशे पंचावन्न सेंटीमीटर एस टी साठी. आता एक मागे एक पत्रक आलं होतं, एस टी साठी पाच इंच सूट करण्यात येणार आहे, म्हणून एस टीचे विद्यार्थ्यांनो तुम्ही सावध राहा, कशा पद्धतीने काय तुम्हाला एकदम जोरात प्रॅक्टिस करायला, कारण की स्पर्धा वाढली आहे. कारण तुमचे टी आर टी एक योजना आहे, त्या योजनेमध्ये सत्तर बहात्तर कमीत कमी पन्नास साठ हजार विद्यार्थ्यांना एनी टाइम प्रशिक्षण देण्यात आलंय, प्लस बहात्तर हजार रुपये देण्यात आलेले, म्हणून विद्यार्थ्यांची संख्या वाढली, तुमचं कॉम्पिटिशन जे स्पर्धा असेल ती वाढली आहे. मग चला सर हे आम्हाला कळालं एकदम बेस्ट पैकी. चला मग आता बऱ्याच विद्यार्थ्यांचा एक एकच मिनिट, ज्या विद्यार्थ्याला बॅच घ्यायची त्यांनीच, असं नाही की बाबा मार्केटिंग करण्यासाठी आलेलं नाही. जो गरजू विद्यार्थी असेल ग्रामीण भागात असतील त्याला क्लास लावायची पैसेच नसतील, कारण की पंधरा दहा हजार वीस हजार तीस हजार फी नसेल तर अवघ्या पाचशे रुपयामध्ये ऑल सब्जेक्ट सर्व नॉलेज तुम्हाला अवघ्या पाचशे रुपयामध्ये भेटणार आहे. ऑल टॉपिक, वनरक्षक भरती करा, पोलीस भरती करा, पाचशे रुपयामध्ये ऑल टॉपिक, रोज दोन लाईव्ह दोन तास लाईव्ह लेक्चर, रोज पंचवीस मार्काचा पेपर आहे. ज्याही विद्यार्थ्याला घ्यायचं असेल, जो प्रामाणिक विद्यार्थी त्यांनीच करायचं. एखाद्याला वाटलं टाइमपास घेऊ नको दादा, कारण की तुझ्या पाचशे रुपयाने मोठा होणार नाहीये. म्हणून जोही विद्यार्थी असेल तर दादा अशा पद्धतीने तुला सांगतो, भरतीमध्ये जे documents चा जो व्हिडिओ जो आता बनवला आहे तू प्रत्येक ग्रुपमध्ये शेअर कर, एक चांगल्या कर्माने शेअर कर. बघ, फळ मला बी काही गरज नाही, फळ भेटो अगर ना भेटो, आपलं काम चांगलं पाहिजे, आपला मार्ग चांगला पाहिजे, आपले विचार चांगले पाहिजे, आपोआप देव देत असतो. तू जेवढे तुझे ग्रुप असतील त्यांना शेअर करून दे की जेणेकरून हे documents ची लिस्ट कळून जाईल, नॉन क्रिमिनल कोणते डॉक्युमेंट काढावं लागतात ते व्यवस्थित. आणि अजून काही डाऊट असतील तर खाली कमेंट कर, तुझे कमेंट वाचून नक्कीच तुला मी दादा जेही जेवढे माझ्या तर प्रयत्न असेल, जेवढे तुझे डाऊट असेल ते डाऊट क्लिअर करण्याचा प्रयत्न असेल. म्हणून ज्याही विद्यार्थ्यांना जर खरंच भीती वाटत असेल, घरी बसून करायचं असेल तर तुम्ही जे ऑफलाईन शिकतात विद्यार्थी तेच ऑनलाईन शिकू शकतात. मग मग दादा ज्यालाही परत सांगतो, गरज असेल तरच घे आणि जेवढं मी तुला व्यवस्थित नॉलेज दिलं ते व्यवस्थित समजून घे आणि जेणेकरून येणाऱ्या भरतीमध्ये छोट्या छोट्या चुक्या करू नको, या चुक्यांमुळे आयुष्य खराब व्हाय नको. परत सांगतो, काही डाऊट असेल तर कमेंट कर, कमेंट वाचून नक्कीच रिप्लाय देईल, जेणेकरून तुझा डाऊट सॉल्व्ह होईल. भेटू पुढच्या व्हिडिओ मित्रांनो. जय हिंद.